नमस्कार, मी योगेश दौलत महाले, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, सुरगाणा, जिल्हा Nashik. आपल्या जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव शेतकरी ते थेट ग्राहक विक्री केंद्राचा आपण या सहभाग नोंदवण्यासाठी आपले तालुक्यातील योगेश्वरी नैसर्गिक शेतकरी शेतकरी गटाचे खंडू चव्हाण सर आपल्यासोबत शेतकरी उपस्थित आहेत. त्यांनी आपल्या भाजीमध्ये तेऱ्याची भाजी, आळूची भाजी, करटुले असं बऱ्याच प्रकारचे रानभाज्यांचा मेवा इथं आपल्यासाठी विक्री करता आणलेला होता. आपल्यासोबत आज चव्हाण सर आहेत. आपल्याला ते आपल्याबद्दल, तालुक्याबद्दल, रानभाजीबद्दल थोडक्यात बोलतील.
नमस्कार, मी खंडूगंगा चव्हाण, राहणार उदयपूर. आमचा गट आहे 125 शेतकऱ्यांचा. तर तो गट आहे योगेश्वरी नैसर्गिक शेती शेतकरी गट उदयपूर. तर तिथून मी गटामार्फत महाले सरांनी मला इथंपर्यंत बोलवलं. तेऱ्याची भाजी आणली, करटुले आणली, परत कुरडूची भाजी आणली. इथं जवळजवळ 70% विक्री माझी झाली चांगल्यापैकी. तरी कृषी विभागाचे धन्यवाद म्हणून मी दोन शब्द बोललो आणि आभारी आहे.